क्या सभा किसकी सभा है?
ये फडणवीस साहब की सभा.
अच्छा, ये क्या क्या लगता है आपको, यहाँ पे आए आप?
हम राजभाऊ से आए.
क्या लगता है आपको?
हम राजा भाऊ के कट्टर कार्यकर्ते हैं, आज से नहीं 25 साल से सभी मुस्लिम लोग.
क्या लगता है अभी यहाँ पे थोड़ी देर में सभा होने वाली है अर्चना पाटिल की, आप भी है, बहुत सारे आप मुस्लिम लोग बहुत यहाँ पे आए हो आप.
राजाभाऊ राउत जो भी कहेंगे उसके ऊपर हम चलेंगे.
महायुति के उम्मीदवार अर्चना पाटिल, इनका सभा होने वाली है अभी थोड़ी देर में और यहाँ पे फडणवीस आ रहे हैं उनके प्रचार के लिए. क्या लगता है आपको क्या?
यहाँ पर बार्शी शहर के अंदर राजाभाऊ राउत ने बहुत बड़ा विकास का काम किया है, मगर ये राष्ट्रवादी की घड़ी है.
ये इन्हें जो बोलते हैं बात सही है. क्या है मालूम है क्या, मुस्लिम समाज को नाहक बदनाम कर रहे हैं.
लेकिन यहाँ का वातावरण है साहब, पिछले 15 साल से राजाभाऊ राउत जहाँ बोलेंगे वहाँ मुस्लिम मतदार जाएंगे.
अच्छा.
क्यों जो राजाभाऊ राउत ने मुस्लिम के लिए जो बार्शी तालुके का जो काम किया, आज तक ये कोई आमदार नहीं किया.
इथून 25 ते 30 हजाराचा लीड मिळणार 100% तालुक्यात.
सरकारनं राजाभाऊच्या माध्यमातून जवळजवळ 2 ते 2.5 हजार कोटी रुपये.
अच्छा आदमी है राणा जगजीत सिंह पाटिल, आज तुळजापुर के MLA है.
राजभाऊ राऊताचे आम्ही कार्यकर्ते आहे. आणि
काय इथं आता कार्यक्रम?
कार्यक्रम राजभाऊ येणार आहे, तर मोदी सरकार पुन्हा अर्चनाताई येणार आहे, त्यांच्यावरूनच
आपण अर्चनाताई पाटील यांना कसा प्रतिसाद मिळतो हे पण.
अर्चनाताईच येणार, आम्हाला 100% माहित आहे. अर्चनाताईला आम्ही सपोर्ट देऊ.
इथं काय आहे इथं कार्यक्रम?
राजभाऊ अर्चनाबाईला निवडून द्यायची.
हॅलो, ताईला निवडून द्यायची आम्ही भरपूर.
असंच वाटतं मला.
आमच्या तालुक्यामध्ये राजाभाऊनी कोट्यावधी रुपयाचा निधी आणून
जातं म्हणून आम्ही राजाभाऊ राऊताच्याच नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ता आहोत.
कसं आहे माहिती आहे का, राजभाऊ राऊत जे सांगतील त्यांच्या पाठीमागे ही बार्शीची जनता असते.
मात्र हवा कोणाचीही असू द्या, चर्चा आमच्या बातमीची नक्की राहणार आहे. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांची इथं आता प्रचारसभा होणार आहे आणि इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे थोड्याच वेळामध्ये इथं त्यांचं आगमन होणार आहे. याच ठिकाणी त्यांची सभा होणार आहे. जिथं सभा होणार आहे त्याच ठिकाणी आहे मी आणि या सभेत आलेले नागरिक, नेमकं नागरिकाच्या मनात काय आणि नागरिक काय म्हणतात आपण थेट जाणून घेणार आहे. मात्र तुम्ही विषय कोणताही असो, छोटा असो किंवा मोठा असो, उस्मानाबाद लोकसभेतला विषय राजकीय असो किंवा कुठलाही पाहायचा असेल ना तर तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करा. मी आता बार्शी शहरात आहे आणि इथं बार्शी शहरामध्ये इथं सभा होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येणार आहेत आणि इथं आता अर्चनाताई पाटील यांचं आगमनसुद्धा झालेलं आहे. उमेदवार हे जे आहेत महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत, त्यांची इथं आता सभा होणार आहे आणि नेमकं इथं सभेला आलेले नागरिक काय म्हणतात बघूया. दिसतात आपल्यासोबत आहेत का इकडं. क्या नाम क्या है आपका?
अलीशेर बागवान.
अच्छा, यहाँ पे अभी क्या सभा किसकी सभा है?
ये फडणवीस साहब की सभा.
अच्छा, ये क्या क्या लगता है आपको, यहाँ पे आए आप?
हम राजभाऊ से आए.
हाँ?
राजभाऊ.
अच्छा,
आमदार राजभाऊ राउत.
ये आपको उनका कैसा कांटेक्ट कैसा है आपके साथ उनका?
हम नगर सेवक है ना उनके.
अच्छा, आप नगर से हो गए. आप क्या क्या करते हो आप?
हम तिजारत करते हैं.
अच्छा जी, अब यहाँ पे सभा होने वाली है, क्या लगता है आपको?
हम राजा भाऊ के कट्टर कार्यकर्ते हैं, आज से नहीं 25 साल से सभी मुस्लिम लोग, और हम राजा भाऊ जहाँ बोलते वहीं मतदान करते हैं। हम कल्पना ताई को मतदान करेंगे और अर्चना ताई को मतदान करेंगे और अर्चना ताई 100% चुन कर आएंगे, हमारा भरोसा है।
होय, क्या लगता है आपको, क्या करते हो आप?
हम कारोबार करते, कारोबार करते।
हाँ, क्या कारोबार करते हैं आप?
होटल का है।
अच्छा जी, क्या लगता है अभी यहाँ पे थोड़ी देर में सभा होने वाली है अर्चना ताई पाटिल की, आप भी है, बहुत सारे आप मुस्लिम लोग बहुत यहाँ पे आए हो आप।
राजाभाऊ राउत जो भी कहेंगे उसके ऊपर हम चलेंगे। हमारे मुस्लिम उनके हर पीछे है हमेशा, और हमारे हर मुस्लिम को हमेशा साथ देते हैं वो। हर हमारे मुस्लिम के दिलों में है राजा भाऊ राउत, यहाँ पर दिलों में है राजा भाऊ राउत के साथ हम हमेशा रहेंगे।
अच्छा,
हाँ, जो कहेंगे वो उनके साथ रहेंगे हम राजा भाऊ राउत।
बघा, विशेष करून मुस्लिम समाजाचे जे लोक इथं आलेले आहेत, काय म्हणतात, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं राजकारणाबद्दल काय वाटतंय हे आपण त्यांच्या मनातल्या थेट भावना जाणून घेऊया. क्या नाम क्या आपका?
आदम भाई तांबोली।
जी, अभी यहाँ पे चुनाव के सिलसिले पर अभी महायुति के उम्मीदवार अर्चना पाटिल इनका सभा होने वाली है अभी थोड़ी देर में, और यहाँ पे फडणवीस आ रहे हैं उनके प्रचार के लिए. क्या लगता है आपको? क्या
यहाँ पर बार्शी शहर के अंदर राजभाऊ राउत ने बहुत बड़ा विकास का काम किया है, इसलिए यहाँ के लोग सब राजभाऊ राउत के पीछे है। और राजभाऊ राउत ने बोले कि अर्चना ताई को वोटिंग करो, जो कि घड़ी उनका चिन्ह है। तो ये सब मुस्लिम लोगों को बहुत सारे काम हुए वाले यहाँ के।
मुस्लिम लोग वोट करेंगे ऐसा भाजपा है बीजेपी है ऐसा बोल रहे हैं कुछ लोग, ऐसा कुछ लगता है क्या आपको?
बहुत सारे लोग बोलते भी, कुछ का है करने वाले भी है ना, सभी वैसे नहीं है।
हाँ
हाँ, करने वाले भी है उसमें से बीजेपी को मतदान, मगर ये राष्ट्रवादी की घड़ी है।
हाँ, होय, क्या बोलते हैं?
ये इन्हें जो बोलते हैं बात सही है। क्या है मालूम है क्या, मुस्लिम समाज को नाहक बदनाम कर रहे हैं।
क्यों?
मुस्लिम समाज को मालूम है कि फडणवीस साहब ने महाराष्ट्र के अंदर शौचालय हो दो, घरकुल हो दो, या और बहुत जो शासन के जो विकास है, तो विकास हमारे बार्शी तालुके में राजभाऊ राउत के माध्यम से लाया है। और हमारे समाज जो है, हमारे समाज के बहुत से कार्यक्रम राजभाऊ राउत ने फडणवीस साहब के माध्यम में से करेला है। तो ये हमारा समाज जहाँ हमारे राजभाऊ जहाँ बोलेंगे वहाँ आज हमारे समाज मतदान करने वाला है। बाकी के जो अफवाह है और जो बाकी के जो दिमाग के अंदर जो कुछ अलग करने का जो प्रयत्न करते लोग का, वो हम उसको बलि पड़ने वाले नहीं। हम राजभाऊ राउत को यहाँ से उनके नेतृत्व के नीचे हम इनको पाटिल को हमें लीड देने वाले हैं तालुके में से।
अच्छा, ओ चाचा, सर सर चाचा आप भी है ना यहाँ पे?
ये बात सही है।
क्या नाम है आपका? इधर आइए, क्या नाम है आपका?
ज़हीरुद्दीन आतार, मैं कारोबारी हूँ।
क्या करते हो आप? अच्छा ये बताओ, अभी यहाँ पे सभा होने वाली है, मुस्लिम लोग आए हैं यहाँ पे बहुत सारे, क्या लगता है क्या आपको कि ये मुस्लिम वोट जो है भाजपा को नहीं करते, ऐसा कुछ लोगों का कहना है?
नहीं, आप पत्रकार है, पत्रकार तो कोई भी साइड से सवाल कर सकते और मतदार को आप कुछ भी उसके दिमाग में निकाल सकते, लेकिन यहाँ का वातावरण ऐसा है पिछले 15 साल से राजा भाऊ राउत जहाँ बोलेंगे वहाँ मुस्लिम मतदार जाएंगे।
हाँ हाँ, अच्छा,
क्यों जो राजा भाऊ राउत ने मुस्लिम के लिए जो बार्शी तालुके का जो काम किया आज तक ये कोई आमदार नहीं किया है, चाहे फिर आगे का पक्ष कोई भी हो क्या हो, यहाँ पक्ष देख के नहीं, यहाँ का जो मुस्लिम है तकरीबन 35,000 मतदान है बार्शी तालुके का, वो पूरा मतदान राजा भाऊ राउत के पीछे।
हाँ, सही बात है।
जो जरूद्दीन ने बताया वो सब सही है। जो राजभाई जो हमको सब मुस्लिम लोग को जो बताते हैं कि इस पे मतदान करो, हम राजभाऊ के पीछे हैं।
बघा, इथं बार्शी शहरामध्ये आता उस्मानाबाद लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांची सभा होणार आहे आणि या सभेमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत, त्यांची सभा होणार आहे. सभेत आलेले लोक, नागरिक वेगवेगळ्या ठिकाणाहून इथं आलेले आहेत, काय म्हणतात, त्यांच्या मनातल्या काय भावना आहेत, थेट आणखीन दुसऱ्या ठिकाणी जाऊ पाहूयात. बघा, बार्शीमध्ये सभा आणि सभेत आलेले नागरिक काय म्हणतात, थेट मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. इकडे पण काही मंडळी थांबलेली आहे. काय नाव काय तुमचं?
अनंता बुवासाहेब जगताप.
कुठून आले तुम्ही?
वांगरवाडी.
बरं, काय वाटतं बरं, सभा होणार आहे आता?
सभा होणारच.
कोणाची आहे?
फडणवीस साहेबांची.
बरं, कशासाठी सभा इथं काय?
लोकसभेसाठी अर्चनाताई उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी आहे सभा.
बरं, काय वाटतं बरं एकंदरीत?
येणार 100% अर्चनाताई येणार.
होय.
आणि बार्शीमधून लीड जाणार.
होय,
लीड जाणार की
कुठून?
बार्शीहून लीड जाणार.
तुम्ही कुठून आहेत?
लीड आहे पिंपळगाव. बार्शीमधून कमीत कमी 20 ते 25 हजाराचा लीड जाईल.
तुमच्याकडे येतो, तुम्ही शांत राहा थोडं.
बार्शीमधून कमीत कमी 20 ते 25 हजाराचा लीड जाईल अर्चनाला.
काय कारण आहे बरं?
ह्या तालुक्यामध्ये बहुनीची केलेली कामं आहेत, त्या कामाच्या वरती लोक अर्चनाला पाठिंबा देणार आहेत. बहुचं जे इथं वादळी काम आहे तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेलं काम आहे. आणि बार्शीमध्ये अशी बहिणीची कामं केलेत हे असताना नगराध्यक्ष शहरामध्ये त्या जर तुम्ही बघताय बार्शीत किती काम झालेत.
होय, काय कुठून आहे तुम्ही? कुठून आला?
मी पिंपळगाव.
बाहेरचे आहेत इथून किती आहे गाव तुमचं?
इथून आमचं 15 किलोमीटर गाव.
काय वाटतं बरं?
इथून 25 ते 30 हजाराचा लीड मिळणार 100% तालुक्यातून. शेतकऱ्यासाठी भाऊनी हे मार्केट, पूर्वी शेतकऱ्याला माल विकल्यानंतर 3-4 दिवसांनी पट्टी मिळायची. आता ज्या दिवशी आपण माल विकतोय त्या मालाची पट्टी मिळते आणि चिठ्ठी म्हणजे शेतकऱ्याचा माल ज्या व्यापाऱ्याला विकला जातोय ते दाखवलं जातंय.
लोकांना राजकारण काय मिरवायसाठी नसते, राजकारण लोकांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडवायसाठी असते.
साहेब, पुणे जिल्ह्याला जेवढा निधी मिळाला नाही शेतकऱ्या, तेवढा निधी फक्त बार्शी तालुक्याला मिळाला आहे.
हे पास कशाचा आहे? काय कार्यक्रम पास? काय नाव आहे तुमचं?
मी ॲडव्होकेट आसिफ तांबोळी, माजी नगराध्यक्ष बार्शी नगर परिषद. मी राजाभाऊंचा कार्यकर्ता आहे आणि या सरकारनं, आत्ताच्या सरकारनं म्हणजे शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा सरकारनं राजाभाऊच्या माध्यमातून जवळजवळ 2,000 ते 2,500 कोटी रुपये आमच्या बार्शी शहर आणि तालुक्यासाठी दिलेले आहेत. आम्ही बार्शी शहराचा विकास राजाभाऊंच्या माध्यमातून केलेला आहे. आणि विशेषतः आवर्जून आपण सांगू इच्छितो की आता भाजपचे आता इथं राष्ट्रवादीचे आहेत, अजितदादा गटाचे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, परंतु लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जातो किंवा मुस्लिम समाज भाजपला मतदान करत नाही वगैरे, पण असा हा गैरसमज हे जे समाजकंटक लोक असतात हे जाणीवपूर्वक द्वेष निर्माण करण्यासाठी करतात. वास्तविक माझ्या इथं सर्व हिंदू मुस्लिम समाजाचं एकोपा राजाभाऊंनी फार अत्यंत चांगलेपणाने जोपासलेला आहे. आम्ही त्यांच्या सणात सहभागी होतो, ते आमच्या सणात सहभागी होतात आणि फार एक सामाजिक एकोपाचं वातावरण राजाभाऊंनी निर्माण केलेलं आहे.
आता इथं सभा होणार आहे, नेमका उमेदवारी टफ फाईट होईल, पुढचा उमेदवार पण जनमतामध्ये खूप दुसरं एकीकडं बघितलं तर राजकीय तुल्यबळ लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जास्त वाटतंय महायुतीचं, तर दुसरी बाजू पण जर बघितली तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मानणारा पण वर्ग या लोकसभा मतदारसंघात जास्त आहे. काय वाटतं त्याबद्दल?
जसं आता तुम्ही म्हणले की बाबा विरोधी बाजूचं जनसामान्यात दैनिक कॉन्टॅक्ट आहे, तसंच आता आमचे नेते किंवा आम्हाला सुद्धा साहेब रोज पाण्यासाठी गटारीसाठी वगैरे फोन येतात. पहाटे 5 वाजल्यापासून मला स्वतः फोन येतात, परंतु आम्ही ते काय असं त्याचं पब्लिसिटी किंवा व्हायरल करत नाही. तसं आमच्या सर्व नगरसेवक अजूनसुद्धा आम्ही माजी असलो तरी अजूनसुद्धा आमचं कार्य चालू आहे.
होय, काय सांगाल बरं, सभा होणार आहे आता, कोणाची सभा आहे इथं?
अर्चना पाटीलचे समजा प्रचारासाठी सभा झाली आहे.
कोणाची सभा आहे, कोण येणार आहे तिथं?
देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत.
काय वाटतं बरं एकंदरीत सगळं?
बार्शी तालुक्यातून राजाभाऊच्या मागं समाज भरपूर आहे. हिंदू आहे, मुस्लिम समाज आहे, सर्व समाजाचं राजाभाऊला सहकार्य आहे.
होय, आता तुम्ही काय घेतलं ते हातामध्ये?
काय नाही, प्रचार साहित्य.
बरं, काय आहे?
मी प्राध्यापक विनायक गणपत धनके वैराग.
बरं, मगापासून खूप तळमळ आहे तुमची अशी उन्हात सुद्धा.
हो सर, बिलकुल. आणि I proud feel that हाचा TODAY SAMACHAR आमच्या मनातल्या भावना व्यक्त करून घेत आहे आणि माणूस जिभेवर आणि पोटात असं काय बोलत नाही. जसं काँग्रेसचा मॅनिफेस्टो आहे, या सर्वसामान्य किंवा गरिबांना लोकांना कळत नाही what is a inheritance tax. हा जो मॅनिफेस्टोमध्ये दिलेला आहे काँग्रेसनं, what is the inheritance tax, म्हणजे विरासत का जो भी कुछ मिला है उससे 50% सरकार में जमा करेंगे, ऐसा बोल रहे हैं कांग्रेस के लोग, तो किसी को ये पसंद नहीं.
त्या मावशीला थांबवते.
दूसरी बात है कि मोदी साहब ने सबका साथ, सबका विकास और सबका प्रयास, ये तीन चीज़ कभी किसी के स्लोगन में आते थे क्या? सबका साथ बोले तो यहाँ हिंदू नहीं, मुस्लिम नहीं, कोई नहीं. तो सबका साथ मायने कि सभी लोग इकट्ठे होंगे, सब लोगों का साथ मिलेगा, सबका विकास होगा.
क्या होगा अभी, क्या होगा?
अभी अर्चनाताई पाटिल हमारे इंस्टीट्यूट के अच्छा आदमी है. राणा जगजीत सिंह पाटिल आज तुळजापुर के एमएलए है, उनका उनके सौभाग्यवती अर्चनाताई पाटिल अभी लोकसभा का उनका फॉर्म दाखिल किया है, अभी उनका प्रचार सभा चालू है.
अच्छा, होय. काय सांगाल?
तो सभी लोग उनको सपोर्ट करेंगे, ना हिंदू ना मुस्लिम, सबका साथ.
ठीक आहे, काय सांगाल बरं, काय वाटतंय बरं आता?
की बार 400 पार,
400 पार.
होय.
हाँ, सही बात.
फक्त नरेंद्र मोदी.
होय.
अर्चनाताई पाटील, धाराशिव जिल्हा.
कुठून आला हो तुम्ही?
डरो मत.
बरं बरं बरं. काय नाव तुमचं?
सतीश गोपने.
बरं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आता थोड्याच वेळामध्ये इथं सभा होणार आहे आणि सभेत आलेले नागरिक काय म्हणतात पाहूया आपण थेट. आता ज्या ठिकाणी बार्शीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इथं सभा जिथं होणार आहे त्याच मंडपात आहे मी. नेमकं नागरिक काय म्हणतात इथं आलेले? काय नाव काय तुमचं?
हनुमंत मच्छिंद्र मोरे.
बरं, काय सभा कोणाची इथं आता?
अर्चनाताई पाटील, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री राज्याचे येणार आहेत.
बरं.
त्यांच्यासाठी आपले तालुक्याचे लाडके आमदार माननीय राजभाऊ राऊत यांनी बार्शी तालुक्याच्या वतीनं कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांना भरघोस मताने निवडून देण्यासाठी राजभाऊ राऊताचे आम्ही कार्यकर्ते आहे आणि आम्ही त्यांचं 100% काम करणार आहे तालुक्याच्या वतीनं.
बघा नागरिक काय म्हणतात, मी अनकट व्हिडिओ दाखवणार आहे, कुठलाही व्हिडिओ एडिट करणार नाही, काटणार नाही, छाटणार नाही, जसा आहे तसा. काय कार्यक्रम इथं आता होणार आहे, काय सांगाल? बोला बोला, काय म्हणता?
आज भाऊमुळं अर्चनाताई निवडून येणार आहेत.
बरं.
भाऊचं बार्शी तालुक्यात इतकं प्रचंड काम महत्त्वाचं आहे.
कोणत्या भाऊचं नाव?
राजूभाऊ राऊत BJPचे आमदार आहेत, त्यांचं इतकं मोठं काम आहे बार्शी शहरात की विचारू नका.
बरं बरं.
त्यांनी इतका निधी दिला आहे अख्ख्या महाराष्ट्रात, आमच्या तालुक्याला समजा जास्त निधी भेटला फक्त राजूभाऊ राऊतमुळं.
बघा सभेत आलेले लोक काय म्हणतात, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. इथं महिला पण आहेत काही इकडं. काय मावशी, काय नाव आहे?
बाई भारत गोडके,
कुठून आला?
बार्शीतनं, जुनं रेल्वे स्टेशन.
बरं. पण काय इथं आता कार्यक्रम
कार्यक्रम राजभाऊ येणार आहे तर मोदी सरकार, पुन्हा अर्चनाताई येणार आहे, ते त्यांच्यामुळं आम्ही सभा ऐकायला आलेलो आहे आणि त्यांना निवडून देण्याची आमची इच्छा आहे.
कोणाला?
राजभाऊ राऊताला पुन्हा अर्चनाताईला निवडून देण्याची, मोदी सरकारला निवडून देण्याची इच्छा आहे. आमचे गोरगरिबाचे सगळे त्यांनी कार्यकर्ते केलेले आहे, ते आमचे सगळे मान केलेले आहे ते.
होय होय. काय म्हणता, काय सांगाल बरं? इथं सभा होणार आहे आता, महिला पण आहे तिथं, तुम्ही तिथंच होते आता. आपला परिचय सांगा सुरुवातीला.
मी अर्चना घाडगे आणि मी पण इथली एक सामान्य जनतेमधूनच आहे. तर तुम्ही बघता इथं गर्दी किती आहे, सकाळपासून लोक थांबलेले आहेत. यावरूनच तुम्ही लक्षात घ्या की लोकांचा किती प्रतिसाद आहे. तर मग आता ही जी सभा चालू आहे ती अर्चनाताई पाटील यांच्या प्रचाराची सभा आहे. तर या प्रचंड गर्दीवरूनच तुम्ही रिझल्ट काय येईल हे पण ओळखू शकता.
महिला म्हणून अर्चनाताई पाटीलकडे कसं बघता तुम्ही?
एक खंबीर नेतृत्व आणि लढतील त्या, म्हणजे
आता उपमुख्यमंत्री येणार आहे तिथं, फडणवीस साहेब येणार आहेत.
हो, फडणवीस साहेब येणार आहेत तिकडे. तर त्यांचाही म्हणजे राजाभाऊ राऊत यांना पण त्यांचा पाठिंबा आहे आणि या सगळ्या गोष्टीतूनच आपण हे बघू शकतो की म्हणजे ही गर्दी आणि जे कोणी लोक येणार आहेत, इतके मोठे मोठे लोक इकडे येणार आहेत, यावरूनच आपण अर्चनाताई पाटील यांना कसा प्रतिसाद मिळतो हे पण इथून बघू शकतो बार्शी.
काय सांगाल आजी?
अर्चनाताई माझ्या म्हणणं निवडून यावे, राजभाऊचे सपोर्ट आहे राजभाऊला.
होय हो, कुठे चालले तुम्ही?
अर्चना.
तिकडे का चालला लपून लपून?
बोला बोला.
काय वाटतंय बरं आता इथं सभा होणार आहे आता?
काय नाही, आम्हाला बी वाटतंय अर्चना ताईची येणार.
मग एवढं खनखन बोलता तुम्ही तर <laughs> आणि बोलायला आज लागले, मग कसं बरं अर्चनाताई नेमकं कसं काय म्हणजे ओळख काय काय म्हणली बोला
पण अर्चना ताईची येणार, आम्हाला 100% माहित आहे. अर्चना ताईला आम्ही सपोर्ट देऊ.
का बरं पण काय म्हणलं?
का बरं, आमचा नेता आम्हाला चांगला आहे, त्याच्यामुळे आम्ही अर्चना ताईला निवडून देऊ.
बरं बघा, बार्शीमध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील यांची प्रचारात सभा होणार आहे. सभेमध्ये आलेले नागरिक, महिला नेमकं काय म्हणतात? पलीकडे झाडाखाली काय मंडळी बसली तिकडे जाऊ आपण आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्व दाखवतो मी तुम्हाला नेमकं नागरिकाच्या मनात काय. आजी आहे तिथं, काय आजी काय नाव आहे तुमचं?
मीरा विलास चांदणे.
बरं इथं काय आहे इथं कार्यक्रम?
राजभाऊ अर्चनाबाईला निवडून द्यायची.
बरं, कोणते राजाभाऊ?
राजभाऊ राऊत.
होय, राजभाऊ ओळखी दाखवा तुम्ही.
हां हां.
होय, बघा जे आहे ते दाखवतोय. इथं इकडून पण काय महिला आल्या बाबा, काय काम आहे बघूया नेमकं काय कार्यक्रम आहे इथं.
ग्रामसभा.
हां
अर्चनाताई पाटलांची सभा आहे.
बरं, कुठून आले तुम्ही?
धोत्रे.
बरं, काय वाटतं बरं तुम्हाला एकंदरीत?
काय नाही, छान वाटतंय.
काय
नाही, ताई उभे आहेत, छान वाटतंय आम्हाला.
अर्चना? हां होय, हां
महिला उभ्या राहिले, महिलाने महिलाला साथ द्यायची, महिलाने महिलाला पुढं न्यायचं, ग्रामीण भागात पण साथ द्यायची, ग्रामीण भागात पण लक्ष घालायचं.
होय
का तर मोठी लोक पुढं चालते, ते गरिबांना असं किंमत देत नाही, त्यामुळं महिला महिलेकडे लक्ष देत असते. महिलाला निवडून देणं हे कर्तव्य आहे. ग्रामीण भागातील जे मुलं आहेत त्यांच्यासाठी MIDC उभा करावी, भाऊंनी काम करावं, ताईंनी काम करावं.
होय
समाधान आम्हाला ताई उभा राहिले, ताई उभा राहिले, तीच आम्ही उभा राहिलो.
हां
ताईला निवडून द्यायची आम्ही भरपूर हे करू, साथ देऊ.
होय, काय काय वाटतंय बरं?
असंच वाटतं मला पण.
बघा जे आहे ते दाखवतोय. पलीकडे काय मंडळी बसली झाडाखाली, आणखी तिकडे जाऊया आपण. नेमकं सभेमध्ये आलेले नागरिक, देवेंद्र फडणवीस यांची सभा आणि सभेत आलेले नागरिक महिला काय म्हणतात पाहूया थेट. सभेला सुरुवात होणार आहे इथं आता आणि सभेमध्ये काही मंडळी झाडाखाली बसलेली पण मंडळी इकडे. कुठून आले बाबा तुम्ही?
श्रीपद पिंपरी.
बरं,
अरुण प्रभू ताकभाते.
तुमच्या गावाला आम्ही आलतो त्या दिवशी रात्री,
कोणत्या दिवशी?
मल्हार पाटील आणि रणवीर राऊत आलते बघा.
होय होय होय, मग आम्ही होतो की. नाही नाही, आम्ही होतो.
कसं कसं आहे बरं आता वातावरण कसं आहे आता?
कुठं? गावामध्ये का लीड मिळेल का अर्चनाताई पाटील यांना?
राजाभाऊचं काम आहे या तालुक्यात, त्यांच्या कामामुळं आमच्या गावातून तर राजाभाऊला लीड मिळेल.
बरं, जिल्ह्यामध्ये एकंदरीत जर वातावरण बघितलं तर महायुतीचे तुल्यबळ जास्त वाटते, आमदार जास्त आहेत, संख्याबळ जास्त आहे त्यांचं. पण दुसरी जर बाजू बघितली त्याची की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग सुद्धा या लोकसभा मतदारसंघात जास्त आहे.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण आमच्या तालुक्याची अवस्था अशी आहे, आमच्या तालुक्यामध्ये राजाभाऊनी कोट्यावधी रुपयाचा निधी आणून ह्या तालुक्यासाठी धडपड केली, झटलेली आहेत. त्यामुळं आम्ही राजाभाऊ राऊत यांच्याकडे बघून आणि मोदी साहेबाकडे सुद्धा बघून, मोदी साहेबांनी सुद्धा आपल्या या देशासाठी 370 व कलम रद्द केलं. दुसरी गोष्ट, या देशाची मान जगात उंच केली आणि त्यानंतर राम मंदिराचं बांधकाम केलं. अशा बऱ्याच गोष्टी, संरक्षणाच्या बाबतीत अतिरेकीचं प्रमाण कमी करणं, असं मोदी साहेबांनी बी देश लेवलवर अतिशय चांगलं काम केलं. आणि आमच्या तालुक्यात राजाभाऊ राऊत यांनी या देवेंद्र फडणवीस साहेबाकडून भरपूर निधी आणून आमच्या तालुक्याचा विकास केला आहे.
मला सांगा 40 सेकंदामध्ये बोला. महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांचा जनसंपर्क जास्त वाटतो.
आपल्या महाविकास आघाडीचा इथला
महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल मी बोलतो.
महाविकास आघाडीचा ज्या आमच्या तालुक्यात तर काय प्रभाव नाही. आमच्या तालुक्यात फक्त एकमेव राजाभाऊ राऊत ह्यांच्या हा पक्ष नाही.
पक्ष नाही आपल्या इथं.
आमच्यात व्यक्तिशः राजाभाऊंनी केलेली कामं फडणवीस कामाच्या काळामध्ये भरपूर निधी आणून गावात आमच्या विकास कामं, पाण्याचा शेत कॅनलचा जे मार्गी लावलेला प्रश्न इतका 25-30
आणि
बरं, आता इथं सभा आज होणार आहे, अर्चनाताई पाटलाचा प्रचाराची सभा होणार आहे, कसं बघताय तुम्ही महिला उमेदवार म्हणून?
वर्षापूर्वीचा. महिला उमेदवार म्हणून अतिशय राजाभाऊ राऊत हीच नेतृत्व आमच्यासाठी सर्वस्व मानलं जातं, म्हणून आम्ही राजाभाऊ राऊताच्याच नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ता आहोत. आणि आमच्या तालुक्यातनं जेवढा जास्तीत जास्त लीड अर्चनाताईला जाईल तेवढा आम्ही प्रयत्न करणार.
होय, तुम्ही लय लय वेळ झाला नारळ झाडाकडून हात करताय.
या ठिकाणी बार्शी शहरामध्ये राजेंद्र विठ्ठल राऊत जे आमदार आहेत त्यांचं विकास कामं भरपूर केलेले आहेत. त्यांनी जवळपास फडणवीस साहेबाच्या मार्गदर्शनाखाली 2,500 कोटीचा निधी या ठिकाणी आलेला आहे. रस्ते असतील, गटारे असतील, समाज मंदिरं असतील,
आज सभा होणार आहे फडणवीस साहेबाची आणि इथं अर्चनाताई पाटलाच्या प्रचाराची सभा होणार आहे, काय वाटतंय?
काय नाही, बार्शी तालुक्यातून चांगल्या प्रकारे निर्णायक लीड मिळेल. आत्तापर्यंत जेवढे इलेक्शन झालेले आहे ते लोकसभेचे,
महाविकास आघाडीचे उमेदवार पण संपर्कात आहेत लोकांच्या.
नाही बार्शीमध्ये त्यांचा संपर्क नाही, बार्शीमध्ये संपर्क नाही.
अच्छा, होय, नाही का?
बार्शीमध्ये
नाही, काय म्हणते ते?
नाही नाही, राणा चालणार इकडं.
हां, बरं, काय विशेष काय अर्चना पाटलांबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
अर्चना पाटील.
आमचं कसं आहे माहिती आहे का, राजाभाऊ राऊत जे सांगतील त्यांच्या पाठीमागे ही बार्शीची जनता असते.
अच्छा,
हां, त्यांचे भरपूर काम.
कार्य भरपूर केलेले आहे त्यांनी.
आमच्याकडे पक्ष महत्वाचा नाही, आमच्याकडे राजभाऊ सांगतील तेच धोरण.
जे राजभाऊ म्हणतील ते काळ्या दगडावरची रेख. राजभाऊ म्हणले इकडे की तिकडे, अर्चनाताई पाटील म्हणले.
भाऊशिवाय इथं व्यक्तिगत राजकारण जास्त चालतं, व्यक्तिगत राजकारण. भाऊ ज्या पक्षात आहे तेच आमचा पक्ष आहे. भाऊशिवाय आम्ही.
बघा, बार्शी या ठिकाणी आता महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचाराची सभा होणार आहे आणि इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सभेला येणार आहेत. आता थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होणार आहे आणि ही जी सभा आहे या सभेमध्ये जे नागरिक आले होते त्यांचं काय मत आहे, महिला आल्या होत्या, महिलांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं काय मत आहे, मी तुम्हाला सरळ दाखवतो. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, जो आहे व्हिडिओ तसाच दाखवणार आहे. आम्ही कुठलाही व्हिडिओ एडिट करणार नाहीत किंवा करत नाहीत. मात्र लोकसभेबद्दल जे लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावात जाऊन आम्ही ग्राउंडचे रिपोर्ट करतोय. तुम्हाला जर पाहायचे असतील, बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही ते धडक बेधडक मांडण्याचा प्रयत्न करतोय. आमचं एक नंबरचं चॅनल आहे TODAY SAMACHAR. फक्त तुम्हाला आता सबस्क्राईब करा, वेगवेगळे विषय बघायला मिळतील. हे मात्र खरं आहे की आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत, फक्त चर्चा काय चालली हे मी तुम्हाला दाखवतोय. आता सभा आहे बार्शीमध्ये आणि इथं आमदार राजाभाऊ राऊत आहेत यांच्या या बार्शी शहरामध्ये आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं सभा होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांची सभा आणि सभेत आलेले नागरिक काय म्हणाले मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मात्र हवा कोणाचीही असू द्या, चर्चा आमच्या बातमीची नक्की राहणार आहे. तुम्ही परत सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, बार्शी, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ.